वाणगावच्या उड्डाण पुलावरील तप्त डांबर अंगावर पडून पंधरा महिला जखमी झाल्या ठेकेदाराचा हा बेजबाबदारपणा या आदिवासी महिला मात्र जखमी झालाय उड्डाण पुलाखाली उभ्या असलेल्या भाजून जखमी झाल्याची घटना वाणगाव येथे घडली या दुर्घटनेत जखमी झालेल्या महिलांवर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत पश्चिम रेल्वेवरील वाणगाव येथील फाटकाजवळ सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत रेल्वे उड्डाण पुलाचे बांधकाम सुरू आहे रेल्वे उड्डाणपुलाचे काम अंतिम टप्प्यात आले असून कंत्राटदाराकडून पृष्ठभागावर डांबरीकरणाचे काम सुरू आहे गुरुवारी दुपारच्या सुमारास उड्डाण पुलावर डांबर टाकण्याचे काम सुरू असताना तप्त डांबर उड्डाण पुलाखाली उभ्या असलेल्या महिलांवर पडल्याने त्यांच्या शरीराची त्वचा भाजून दहा महिला जखमी झाल्या जखमी महिलांना माणगाव येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर वैद्यकीय उपचार सुरू करण्यात आले